लहानी पोरगी म्हातारीच्या जवळ बसली आणि रडायला लागली. हे म्हणे सीता व माय, म्हणे सीता का जंगल न पाखरू वतना म्हणे माय. म्हणे सीताले कोणी जेऊ का उगाले नाही ना म्हणे माय. ती ननीन म्हणे घेणं नाही देणं नाही, ऐन टाइमले उन्ही आडा आड भुकी राहिनी म्हणे. पण जी बहीणले रडताय ती रडी, जी रडताव ना ती सहीनच कर नाही. त्या भाऊजाई बी ऐकी राही, त्या तीच मावी दाखली आगाऊ होती. ती म्हणे ताई तुम्ही सारखा म्हणे काटा मी बरोबर काढसू म्हणे. पुढे ही बसली मग रडस. म्हणे सीता व माय, म्हणे सीताले मी जर चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना म्हणे माय. आणि आते तोंड चाडग्यापणा कराले गणाजी बट्टी ना म्हणे माय. ती ननीन म्हणे वा माय मालेच वा मालेच मग तुलेच ना तू चांगलं.